विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला काही दिवसच बाकी आहेत. त्यामुळे निवडणूक प्रचाराला चांगलाच रंग चढला आहे. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष कुमार इंगळे यांनी प्रचारात सक्रिय सहभाग घेत घरोघरी संपर्काद्वारे मतदारांना आवाहन केले. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष कुमार इंगळे यांनी आपल्या प्रचाराचा वेग चांगलाच वाढवला आहे. अशातच अक्कलकोट मतदारसंघात त्यांच्या पदयात्रेला देखील जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यावेळी वेगवेगळी प्रचारगीते, रस्त्यांच्या दुतर्फा स्वागतासाठी थांबलेले नागरिक, औक्षणासाठी थांबलेल्या महिला भगिनी, पुष्पवृष्टी, फटाक्यांची आतिषबाजी आणि संतोष कुमार इंगळे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है या घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला. अक्कलकोट येथील भीमनगर येथे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष इंगळे यांच्या प्रचारार्थ पदयात्रा काढण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, युवक तालुका अध्यक्ष शीलमणी बनसोडे, कामगार संघटनेचे तालुका अध्यक्ष सिद्धार्थ बनसोडे, संतोष घाटगे, सुनील शिंगे, सचिन मडिखांबे, रवी पोटे, विशाल ठोंबरे, शहराध्यक्ष संजय शिंदे, चनू शिंगे, विनोद मडिखांबे, तोळनूरचे कल्याणी मामा आदी पदाधिकारी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.